नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
संभाजीनगर अतिशय शानदार आणि काटा कुस्ती करणारा हा मल्ल, आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्यांना धुवून काढलेला आहे असा हा मल्ल प्रमोद काळे पहलवान, संभाजीनगर. 10,001 रुपये इनामाची त्याची कुस्ती राहील. आपल्या आखाड्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मन लोटून येणारा प्रमोद काळे संभाजीनगर हर्सुलचा पहलवान आज आपल्यामध्ये उपस्थित झाला. ज्याचं तुम्ही बॅनरवरती नाव पाहिलं, फोटो पाहिला, हाच तो पहलवान प्रमोद काळे.
प्रमोद काळे, आराम करा, तुमची शेवटची कुस्ती आहे. प्रमोद काळे, सावलीत आराम करा, तुमची कुस्ती शेवटची आहे.
आराम कर लो पहलवान, बैठो आराम से. या प्रमोद काळेने पेंडगावला शरद पहलवानच्या गावाला धुमाकूळ केली. एक से बढ़कर एक पहलवानांना त्याने आसमान दाखवलं. असा हा हर्षलचा संभाजीनगरचा पहलवान आज आपल्यामध्ये उपस्थित झाला. आपले लोकप्रिय सरपंच यांच्या शब्दाला मान देऊन आपल्या नंदाळा गावामध्ये तो उपस्थित झाले.
आसिफ पहलवान आणि मकरंद यांची कुस्ती 3000 वर लागलेली आहे.
वा, अतिशय शानदार अशी जोड लावली. चिचगावांचा हा पैलवान आसिफ पैलवान, सगळेजण तुम्ही वाकिफ आहेत. आणि एक हर्सुलचा, हर्सुलचा ना पैलवान
अजिंक्य माडे, अजिंक्य माडे आखाड्यात या.
संभाजीनगरचा हर्सुलचा एक आणि आसिफ पैलवान काटा 3000 इनामाची
अरे पंच, अहो, हे पोरगं लय चांगले हो. अरे या पोरग्याची कुस्ती लावा रे, लय चांगलं पोरगं आहे किशोरप्पा. अरे हे पोरगं चांगलं आहे, याची कुस्ती तर 3000
पैलवान मालेगाव तालुका संपूर्ण धुवून काढलाय त्याने. असा पोरगा या, त्याच्याशी कुस्ती लावणार, त्याच्याशी लढाल असा पोरगा आहे तो. हॅलो, बाहेरचे बोलू नका, पंच बरोबर.
अरे पंच बरोबर बोलू नका.
असा खाली बसा, बाहेरचे शब्द टाकू नका. पंच सर, तुम्ही तिथं उपस्थित राहा, व्यवस्थित निर्णय द्या. चला कुस्ती करा पुन्हा.
अहो, हॅलो.
गेट कडची गर्दी, मध्ये येऊ नका. चला, मागे सरा. थोडा टाइम लागला, मागे सरा.
भैया, ये मागे उठो. ए, बबलू.
चला.
बबलू, उठ तू, मध्ये नको येऊ.
चला, दोरीच्या मागे जा सगळे.
योगेश सरपंच, रोही काढा तुमची आता. पॅकेट संपले, तुमची रोही काढा. हॅलो, आहे का पैलवानाला जोड?
आपले नंदाळे गावाचे नियुक्त सरपंच योगेश सर, योगेश जगन्नाथ पाटील सर, अतिशय शानदार असं या जोडांचं लांबून
नासिर बोलो.
भेटत आहे.
नासिर, नासिर, लड़ने का है क्या? 3000 रुपये घूम रहा है, लड़ने का है? आओ फिर. अनिल कोकणे, इगतपुरी, आखाड्यात या.
चला, आले असतील अनिल कोकणे पैलवान, आखाड्यात या. तुम्ही सलामी द्या आखाड्याला. तुम्ही आलेले आहेत असं आम्हाला कळू द्या. आम्ही नुसतं नावं पुकारतोय केव्हापासून. फक्त आमच्या शब्दाला मान देऊन गौरव इथं आलेला आहे.
जितू हाताची एक कुस्ती लावा मध्ये.
गौरव इथं आलेला आहे.
हॅलो, रवींद्र मारे, सूचना द्या, ज्याची जोड आणली असेल त्याच्या बरोबरीचा जर पैलवान आला नाही तर त्याची खडी जोडमध्ये कुस्ती लावण्यात येईल.
हो, हो. जे बघा, नेमन समजून घ्या सगळेजण. आम्ही ज्या जोडा बांधलेल्या आहेत त्या जोडांमध्ये प्रतिद्वंदी पैलवान जर आलेला नसेल तर त्याची कुस्ती खडी जोडला लावण्यात येईल. खडी जोड म्हणजे त्याला फिरवलं जाईल आणि त्याच्या संगतीने जो खेळायला तयार होईल त्या पैलवानाशी त्याला लढावं लागेल.
रवींद्र भाऊ, आपण बॅनरवरही पहिलेच लिहिलेलं आहे, कारण पोरं येत नाही, डबल
हरीश पवार दसाणे किती?
जातात, त्याच्यामुळे पहिलेच लिहून ठेवलेलं आहे.
3001 रुपयाला. दसाण्याचा हा पैलवान आहे हरीश पवार, अतिशय शानदार कुस्ती करतो. त्याचे वडील आमच्या वेळेस फार सुंदर अशी कुस्ती करायचे. खरोखर बापाच्या रक्तात या लाल मातीचा गंध आहे, तसं आपल्या मुलाला बी त्यांनी बनवलं.
प्रकाश
हे आमच्या बाजूला बसलेले त्यांचे वडील शानदार अशी कुस्ती करायचे.
सुद्धा आपल्या नंदाळ्याचे न्यू मॉडेलचे अध्यक्ष आले आहेत का प्लंबर सोसायटीचे अध्यक्ष
आप लोगों को मैं एक शेर सुनाता हूं दोस्तों.
तुमच्या हाताने सुद्धा एक कुस्ती लावा. युवा नेता पंकज पाटील, तुम्ही सुद्धा हा माईक घ्या आणि सूचना द्या. त्या आखाड्याच्या कामासाठी थोडं माईक घ्या तिथून आणि लोकांना कळायला पाहिजे की पाठपुरावा काय करतात कागदपत्र.
पवार पैलवान यांची 3001 रुपये इनामाला कुस्ती फिरवतायत. चांगलं कुस्ती करणारा पोरगा संपूर्ण मालेगाव तालुक्यात असा हा पोरगा आहे.
हो,
झाली.
लक्ष द्या. हो, कुस्ती झालेली होती.
बघा, तुम्हाला मी आपल्या आईवडिलांसाठी एक शेर ऐकवतो, आवडला तर जोरदार सगळ्यांनी टाळ्या करा आपल्या आईवडिलांसाठी. किसी ने रोजा रखा, किसी ने उपवास रखा, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा, लेकिन दुआ तो उन्हीं की कबूल हुई जिन्होंने माँ बाप को अपने पास रखा. बस, जोरदार तालियां.
हॅलो, कुठून आला धीरे? आखाड्यात या.
जिससे जूस निकलता है उसे हाथूस कहते हैं. जिस आम से जूस निकलता है उसे हाथूस कहते हैं और जो तालियां नहीं बजाते उसे कंजूस कहते हैं. एक बार जोरदार तालियां कीजिए. शाबास, वाह वाह.
दसाण्याचे पैलवान, तुम्हाला जोड जर नाही भेटली, हॅलो, दसाण्याचे
पवार पैलवान 3001 रुपये इनामावरती फिरतोय.
हरसूलचे करण भगवत 10,000 वर कुस्ती होती 70-30. पहिलं ऐकून घ्या, 70-30 या मैदानावर तुमची 10,000ची कुस्ती राहील.
प्रकाश
तुमचा जर नाही आला तर एकदा ऑलरेडी तुम्हाला 3000 इनामावरती फिरवलेलं आहे, लक्षात ठेवा.
प्रकाश सोमा पाटील आखाड्यात या, तुम्हाला इथं पोहोचून येणार.
पंच फिरते गोल फिरते, लोकांना कुस्ती दिसायला पाहिजे.
प्रकाश सोमा, सॉरी, प्रकाश सोमा पाटील, मी अच्छा, प्रकाश सोपान पाटील, मी माईक दिलेला आहे, तिथं आखाड्यात या, तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे.
हॅलो
सोपान पाटील.
तात्या, अर्धा तात्या कुस्ती झाली असेल ना तर बरोबरी करा. जास्ती कष्ट करू नका पैलवानाचे, गावाचा असो या बाहेर गावाचा असो.
जी कुस्ती तुम्हाला आवडली.
करा, जास्ती टाइम करू नका कुस्तीला. त्याच्या.